दहिवडी पोलिसांची मोठी कामगिरी, 15,40,000चे 77 मोबाईल नागरिकांना केले परत. पाहूया सविस्तर बातमी. दहिवडी पोलिसांनी जानेवारी 2025 पासून ते आज अखेरपर्यंत एकूण 15,40,000चे 77 मोबाईल नागरिकांना शोधून परत केले आहेत. CEIR पोर्टलचा वापर करून गहाळ झालेले आणि चोरीस गेलेले हे मोबाईल राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हैदराबाद, जामखेड, उस्मानाबाद, सांगली, पंढरपूर, मुंबई, पश्चिम बंगाल आणि जम्मू काश्मीर येथून परत मिळवले आहेत. या कामी पोलीस कॉन्स्टेबल निलेश कुदळे यांचे विशेष योगदान राहिले आहे. दहिवडी पोलीस ठाण्याच्या या कामगिरीबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे आणि कॉन्स्टेबल निलेश कुदळे यांचे जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडुकर यांनी प्रशस्तीपत्र देऊन कौतुक केलं. दहिवडी विभागाचे पोलीस उपअधीक्षक रणजित सावंत यांनीही दहिवडी पोलीस ठाण्याचं कौतुक केलं. दहिवडी पोलीस ठाण्याला हे मोबाईल परत मिळवण्यासाठी सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र सावंत्रे, पोलीस कॉन्स्टेबल महेश पवार यांचे सहकार्य लाभले.